व्यासपीठ आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सगळे शिक्षक वर्ग आणि सगळे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तर आजचा विषय माहीत आहे सगळ्यांनाच की बेटी बचाव बेटी पढाओ हा आपला आजचा बोलायचा टॉपिक आहे. मग मला फक्त 5 मिनिटं इथे भाषण देऊन जायचं आहे की चर्चासत्र केलं तर चालेल सर? बरं, मुलं आणि मुली दोघांनाही विचारते, उत्तर देणार आहात का विचारलेल्या प्रश्नाचं? बरं, हा जो बेटी बचाव बेटी पढाओ ही जी योजना आहे ही 22 जानेवारी 2015 पासून संविधानाने प्रत्येक राज्यात लागू करायसाठी कंपल्शन केलेलं आहे. मग 2015च्या आधीच्या स्त्रिया शिकलेल्या नाहीत असं तुम्हाला वाटते का? तुमच्या समोर कुठल्या अशा स्त्रिया आहेत की ज्या 2015च्या आधी उच्च उच्च स्थानावर होत्या?
आमचे टीचर्स.
अजून?
प्रतिभाताई पाटील.
Very good. Pratibhatai Patil ह्या 2015च्या आधी राष्ट्रपती होत्या.
इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी ह्या त्याच्या आधी पंतप्रधान होत्या.
इंदिरा गांधी.
मग एवढ्या स्त्रिया त्या काळातच जर उच्च स्थानावर होत्या, मग 2015ला ही जी योजना आहे ही प्रत्येक स्टेटवर बाइंडिंग करण्यामागचा उद्देश काय असेल आपल्या संविधानाचा म्हणा किंवा त्यावेळेस असलेल्या सरकारचा?
घटता दर कमी करण्यासाठी योजना राबवली गेली. घटता दर, जन्मदर, घटता मुलींचा जन्मदर राबवण्यासाठी योजना चालू केली गेली आणि शिक्षण सुधारण्यासाठी, रिफॉर्म एज्युकेशन.
हा, आणि 2015 पासून, बस खाली, 2015 पासून तर 2025 पर्यंत ह्या योजनेला 10 वर्ष पूर्ण झाले. मग या 10 वर्षामध्ये जो घटना, तो जो म्हणतो की जो घटता दर आहे, हा दर तुम्हाला वाटतो का की कुठेतरी कमी जास्त झालाय म्हणून? म्हणजे ह्या योजनेनंतर ह्या ज्या मुलींचा जन्माचा दर म्हणा किंवा एज्युकेशनचा दर म्हणा, हा कुठेतरी वाढलेला तुम्हाला दिसण्यात येतोय का, पाहण्यात येतोय का तुमच्या? त्यावेळेस तर तुम्ही हे पहा, रेट पहा आणि आजचं पहा आणि त्याच्यामधला एक तफावत पहा की तुम्हाला दिसतोय का फरक? तुम्ही रोज न्यूज वगैरे पाहतात ना, दिसतोय ना? मग ही जी योजना राबवली याच्या आधीचा पिरियड तुम्ही आठवून पहा. तुमच्या आई वडील, जसं आता हिने म्हटलं की आमचे आई वडीलही एज्युकेटेड आहेत म्हणून, पण ते एज्युकेटेड असून त्यांचा एज्युकेशनचा त्यांच्या इकॉनॉमिकली याच्यात काही बेनिफिट झालेला आहे का? आणि आजच्या एज्युकेटेड मुली पहा आणि त्यांच्या इकॉनॉमिकली इन्कम आणि इतर सराउंडिंगचा वगैरे काही त्यांना बेनिफिट घेता येतो का? हे तुम्हाला फरक दिसतोय का?
हे बघा, आता तुम्हाला सरळ सांगते मी. आपला देश झाला 1947मध्ये स्वातंत्र्य झाला. त्याच्यानंतर 1949मध्ये संविधान कॉन्स्टिट्यूशन प्रत्येकाला माहिती आहे. मग 1949मध्ये संविधान आपलं लागू झालं. 1950मध्ये त्याच्यामध्ये स्पेशली विमेन्स करता म्हणजे लेडीजसाठी त्याच्यामध्ये स्पेशली आर्टिकल टाकण्यात आले. मग त्या आर्टिकल जे आहेत ते जसं आर्टिकल 21 आहे, right to education for womens आहे. मग राईट टू एज्युकेशन हा आर्टिकल 21A मध्ये होता, तरी सुद्धा एक स्पेशल त्या संविधानामध्ये हे दिलेलं असताना सुद्धा ही जी बेटी बचाव बेटी पढाओ हे जे आहे, ही योजना संविधानाने म्हणा किंवा सरकारने राबवण्यासाठी वारंवार प्रयत्न केले. ह्याच्या मागचं कारण असं होतं की 1950 मध्ये जरी हे होतं तरी हे संविधानामध्ये फक्त लिहिलेलं होतं. ह्याचं इम्प्लिमेंटेशन ना कुठल्या गव्हर्नमेंटकडून होत होतं ना कुठल्या अधिकाऱ्यांकडून होत होतं. आणि जे काही क्रांतिकारी होते त्यावेळेसचे, म्हणजे देश स्वतंत्र झाल्यावरही बरेचसे क्रांतिकारी असे होते की जे आपल्या दलित समाजासाठी लढत होते, त्यांनी दलितांसाठी काहीतरी करावं याच्यासाठी ते सरकारविरुद्ध लढत होते. त्याच्यानंतर लेडीजसाठी जो काही प्रॉब्लेमॅटिक पिरियड होता तो त्या पिरियडमध्ये सुद्धा ते लढत होते. तर त्यांनी जो काही स्ट्रगल केलेला होता महिलांना अधिकार मिळवून द्यायसाठी, त्यांनी केलेल्या स्ट्रगलमध्ये आणि आताच्या ज्या लेडीज आहेत त्या स्वतःसाठी करणाऱ्या स्ट्रगलमध्ये काहीतरी कुठेतरी स्थैर्य यावं आणि महिलांना खरोखर प्रत्येक ठिकाणी प्राधान्य द्यावं म्हणून हा बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना लागू करण्यात आली. त्याच्यानंतर ही योजना लागू तर केली गेली, पण त्याच्यानंतर प्रत्येक स्कूलमध्ये, प्रत्येक कॉलेजेसमध्ये, प्रत्येक दवाखान्यामध्ये याचं इम्प्लिमेंटेशन होते की नाही हे कंपल्सरी पाहण्यात येत आहे. याचे जे रिपोर्ट्स आहेत हे रिपोर्ट्स म्हणजे आता तुमच्या कॉलेजमध्ये हा प्रोग्राम होतोय तर ह्याचा रिपोर्ट युनिव्हर्सिटीला जातो, युनिव्हर्सिटीकडून तो एज्युकेशन डिपार्टमेंटला जातो. तसंच दवाखान्यांमध्ये सुद्धा ही योजना राबवल्या जाते. मग तुमच्या दवाखान्यामध्ये लिंग चाचणी होते का? ती चाचणी झाल्यावर कोणी त्याला पाडण्याचा किंवा त्याला गैर यांनी काही दुसरा काही करण्याचा काही प्रयत्न करतो आहे का, ह्याचा सुद्धा रिपोर्ट त्यांच्या मेडिकल डिपार्टमेंटला जातो आणि तो सुद्धा मेडिकल गव्हर्नमेंटमध्ये जे डिपार्टमेंट आहे मेडिकल त्यांच्याकडे जातो. असं त्यांचं इम्प्लिमेंटेशन करण्यात येते. आता बेटी बचाव बेटी पढाओ, जर मुलगी वाचली तरच पुढे सुद्धा प्रत्येक गोष्ट होऊ शकते. जर एक तुमच्या घरात आई नसली तर आज तुम्ही असते का? जर तुम्हाला बहीण नसती तर समोर तिचा वंशज गेला असता का? किंवा आज तुम्ही जर कोणती मुलगी आणली नाही तर तुमचा सुद्धा परिवार पुढे वाढेल का? मग हे जे लॉस होत होता आपल्या लोकांचा की ज्या ज्या वेळी मुलींचा स्तर कमी झाला त्यावेळी लक्षात आलं प्रत्येकाच्या की इथे बेटी बचाव ही मोहीम आणणं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतरही पहिल्या ज्या स्त्रिया होत्या, पुरुषांनी जे म्हटलं तेच एक अंतिम वाक्य म्हणून त्यालाच फॉलो करायची ती पद्धत होती. पुरुषांनी जर म्हटलं नाही मुलगी नकोच आहे, तर महिलांनी कधी ह्या गोष्टीला विरोधही केला नाही आणि त्याच्यावर जाऊन विचार करण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. त्याच्यामुळे एज्युकेशन महिलांना सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्यामुळे त्या काळात त्या दृष्टीने एज्युकेशन द्यायला गुगलवर जा आणि सर्च करून पहा, तुम्हाला प्रत्येक उच्च ठिकाणी एक लेडीज मिळेल. आणि हा स्कोप फक्त इंडियातच आहे असं नाही, तुम्ही विदेशातही गेले तर आपल्यापेक्षा कितीतरी महिला म्हणजे पुरुषांपेक्षा महिला त्या ठिकाणी काम करताना तुम्हाला दिसून येतात. आता भारत आणि विदेश आताच्या याच्यामध्ये ह्या दोन गोष्टींमध्ये एवढी तफावत राहिली नाहीये, तरी सुद्धा आपल्या महिला का मागे राहतात? कारण आपल्या महिलांना अजूनही जबाबदारी आणि कर्तव्य ह्या दोन गोष्टींमध्ये डिफरन्स करून घराच्या बाहेर निघता येत नाही. त्याच्यासाठी ही जी मोहीम आहे त्यामधून प्रत्येक मुलीला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की पहिली गोष्ट तर तुमच्या मनात जी काही भीती आहे ती भीती निघून गेली पाहिजे. एज्युकेशन थ्रू जे व्हॅल्यूज आहेत एज्युकेशनचे किंवा मग इतर कुठल्याही गोष्टीचे जे व्हॅल्यूज आहेत ते व्हॅल्यूज तुम्ही घेतले पाहिजे. त्याच्यातून तुमची स्वतःची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, फॅमिलीची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. हा सगळा उद्देश या योजनेचा आहे. त्याच्यानंतर संविधानाने दिलेले जे आपल्याला राईट्स आहेत त्या राईट्सबद्दल मी अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगेल. आता आर्टिकल 15(1)(3) एज्युकेशन फॉर विमेन्स आहे. त्याच्यानंतर आर्टिकल 21 मध्ये सुद्धा एज्युकेशन फॉर विमेन्सच दिलेलं आहे. मग आर्टिकल 15A(3) मध्ये दिलेलं असताना परत 21 मध्ये सुद्धा तेच, ह्या म्हणजे एकच गोष्ट दोन आर्टिकलमध्ये नमूद का करण्यात आला? तुम्ही मला नाही वाटत की इथे संविधान डीपली कोणाला शिकवलं गेलं असेल म्हणून, पण आणि मला तो तुम्हाला टीच करण्याचा काही उद्देशही नाही आहे, फक्त संविधानामध्ये हा डिफरन्स का दिला आहे एवढं तुम्हाला सांगते मी. 15(1)(3) ज्यावेळेस लागू झाला त्यावेळेस 1950चा हे चालू होता, पिरियड चालू होता. त्या पिरियडमध्ये लेडीजला एक तर बऱ्याचशा लेडीजला पडद्यामध्ये राहा, त्याच्यानंतर ते घुंगट घेऊन राहा, आणि खेड्यातल्या होत्या त्यांना दोन माणसं समोर आले म्हणजे बाहेर जायचं नाही, हा सगळा पिरियड होता. त्या पिरियडमध्ये जेवढं काही ते संविधानामध्ये लिहू शकत होते समाजाला पाहून समाज, तेवढंच त्यांनी मेन्शन केलं होतं. जसा जसा आपला पिरियड बदलत गेला, महिलांना समजत गेलं किंवा जेंट्सचे सुद्धा विचारांमध्ये सुधारणा झाली, मग आर्टिकल 21A मध्ये परत एज्युकेशनचेच राईट दिलेले आहेत, पण त्याच्यामध्ये थोडे डिफरन्सेस घेतलेले आहेत. म्हणजे की एज्युकेशन कसं पाहिजे, कुठून पाहिजे, किती पाहिजे आणि कोणाकोणाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये जेंट्स विमेन्स दोन्ही होते.
परत आर्टिकल 29मध्ये प्रोटेक्शन ऑफ इंटरेस्ट मायनॉरिटी समाजासाठी आहे. पहिला जो पिरियड होता, ज्यावेळेस आर्टिकल 15 आणि 21 होतं, त्यावेळेस मायनॉरिटी समाज जो होता हा समाज शिक्षणाकडे कधीच येत नव्हता किंवा ते आले आणि बसले तरी त्यांना वर्गात बसू देत नव्हते किंवा शिक्षण त्यांना घेऊ देत नव्हते. मग ह्या लोकांनी सुद्धा समोर आलं पाहिजे म्हणून त्यावेळेस आर्टिकल 29मध्ये त्यांच्या प्रोटेक्शन आणि त्यांच्या इंटरेस्टसाठी परत हे म्हणजे एज्युकेशनबद्दल प्रत्येकाला मिळालं पाहिजे म्हणून संविधानामध्ये परत हे ॲड करण्यात आलं आणि परत लिहिण्यात आलं की दलित समाजाला सुद्धा एज्युकेशन मिळालं पाहिजे. दलित समाजामध्ये बरेच क्रायटेरिया आहेत. त्याच्यानंतर आर्टिकल 45. आता याच्यामध्ये असं दिलेलं आहे की जे लहान मुलं असतात, आता राईट टू एज्युकेशन दिलं पण त्याच्यामध्ये वय मेन्शनच नव्हतं. आता वरती जे काही आर्टिकल्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये एज क्रायटेरिया काही मेन्शन नव्हतं, फक्त तुम्हाला एज्युकेशनचा राईट आहे, तुम्ही तो अधिकार तुमचा कुठेही घेऊ शकतात एवढंच दिलं होतं. पण आर्टिकल 45मध्ये दिलेलं आहे की प्रत्येक मूल जे 6 वर्षाच्या आतमध्ये आहे, तर 6 वर्षाच्या आतमधला मुलगा हा 14 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी 14 वर्षाची होईपर्यंत ह्याचं शिक्षण गव्हर्नमेंटकडून फ्री ऑफ कॉस्टच झालं पाहिजे. म्हणून आर्टिकल 45मध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे की लहान मुलांनी पण एज्युकेशन कसं घ्यायला पाहिजे, केव्हापासून घ्यायला पाहिजे आणि त्याची जी जबाबदारी आहे ती सगळी गव्हर्नमेंटची राहील म्हणून. त्याच्यानंतर आर्टिकल 51 आहे. आर्टिकल 51मध्ये फंडामेंटल ड्युटीज दिलेल्या आहेत. आता फंडामेंटल ड्युटीज म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेल्या ड्युटीज, जसे तुम्हाला राईट्स दिलेत ते राईट तुम्ही वापराल, पण त्याच्याबरोबर तुम्हाला ड्युटीज सुद्धा येतील. तुम्ही जर तुमच्या राईट घेणार असेल तर त्या राईट सोबत तुम्हाला तुमच्या ड्युटीज सुद्धा फॉलो करावंच लागतील. मग आता पर्टिक्युलर आपण एज्युकेशनबद्दल बोलतो आहे आणि बेटी बचाव बेटी पढाओवर जर बोलतो आहे तर फंडामेंटल ड्युटीज तर बऱ्याच आहेत. म्हणजे तुम्ही जो काही राईट घेता आहे संविधानानुसार त्या राईटशी रिलेटेड फंडामेंटल एक ड्युटी तुम्हाला मिळणार आहे. पण आपण जर आता मुलींच्या एज्युकेशनबद्दल बोलतो आहे तर आपल्या फंडामेंटल ड्युटी आहेत की आपण प्रत्येक मुलीला किंवा प्रत्येक मुलाला जो 6 ते 14 वर्षाच्या दरम्यान आहे त्यांना, तर त्यांना आपण त्यांची एज्युकेशनची फॅसिलिटी प्रोव्हाइड केली पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आम्ही कसं प्रोव्हाइड करणार? तुमच्या शेजारी जर मूल असेल आणि त्याला जर शाळेत घालत नसतील तर त्याचं कारण विचारून त्याच्या आईवडिलांना एज्युकेशनचं महत्त्व सांगून ही तुमची ड्युटी आहे की त्याला शाळेत घालायसाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
त्यानंतर तुम्ही जर कोणाचे पॅरेंट्स आहेत तर ही तुमची ड्युटी आहे की आपल्या मुलाला संविधानाने दिलेला जो राईट आहे, जो अधिकार आहे, हा आपण त्याच्यासाठी त्याचा उपयोग घेतला पाहिजे आणि आपल्या मुलाला शिक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्यासोबतच्या मैत्रिणी असतील, काही कारणास्तव त्यांना जर घरी बसवलं असेल तर त्यांना सुद्धा त्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे आणि त्यांना शिक्षण घेण्यासाठी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, उत्साहित केलं पाहिजे. हे आपल्या फंडामेंटल ड्युटीज आहेत. आता बेसिक तर आपलं सगळं झालं. 2015 पासून ही योजना लागू झाली. आपल्याला राईट तर 1950 पासूनच मिळालेले आहेत. त्याच्यानंतर हे आपण कसे घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्या ड्युटीज कशा फॉलो करायच्या, हे सगळं आपलं झालं. आता मला फक्त एक गोष्ट सांगा, तुम्ही सगळ्याजणी इथे कॉलेजला येतात, त्यावेळेस तुम्ही घरून कुठल्या कुठल्या तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडून कॉलेजला येतात?
धुणं, भांडी, स्वयंपाक.
आणि ज्यावेळेस समजा हे तुमचं एज्युकेशन झालं, मग लग्न होईल. लग्न झाल्यानंतर जर तुम्हाला कुठेतरी एज्युकेशन घ्यायला किंवा तुम्हाला कोणाला तरी टीच करायला, दोनपैकी कुठल्याही गोष्टीसाठी किंवा जबाबदारीसाठी जावं लागेल, तर मग ह्याच तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडून तुम्ही जाल ना. मग हे जे तुमचं आजचं शेड्यूल आहे आणि जे पुढचं राहणार आहे त्याच्याचबद्दल तुम्ही बाकीच्यांना पण अवेअर केलं पाहिजे, बाकीच्यांना सांगितलं पाहिजे, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं पाहिजे. आणि आता हे 10 वर्ष झाले म्हणून सरकार ही जी 3 महिन्याची योजना राबवते आहे, या 3 महिन्यात जे काही कार्यक्रम होतील ते कार्यक्रम ऐकायचे आणि तिथेच ती गोष्ट सोडून द्यायची. म्हणजे आपण ह्या कार्यक्रमाचा किंवा जे काही सरकारने आपल्याला दिलेल्या स्कीम आहे त्यांच्याबद्दल प्रचार केला किंवा 2 मिनिटाचा कार्यक्रम केला म्हणजे आपल्या जबाबदाऱ्या संपतात का? आपण जी सरकारची स्कीम आज घेतो आहे त्याच्याबद्दल इतरांनाही समजावून सांगितलं पाहिजे, इतरांनाही त्या गोष्टीचा लाभ मिळावा याच्यासाठी आपली खटपट झाली पाहिजे. आज जसे तुमचे टीचर्स लोक करत आहेत, आता इथे तुम्ही बसलेले आहे, तुम्ही शिक्षणाचा लाभ घेताय म्हणून ह्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाचं तुमच्यापर्यंत पोहोचलं सगळं. पण अशा कितीतरी मुली असतील की ज्या आज घरी बसून आहे, 10वी 12वी झाल्या, त्या जर तुमच्या कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्या तर त्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे. ही आपली फंडामेंटल ड्युटी झाली ह्या योजनेसाठी. हां, एवढं बोलून मी माझे आजचे 2 शब्द संपवते. सगळ्यांनी.